नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका 21 जूनच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. अहिल्याच्या साडीला लागलेली असते आग, मग पारू ती हाताने विझवते आणि विझवल्यानंतर मग अहिल्याचा व्रत पूर्ण होतो किंवा 7 फेरे कंप्लीट होतात. त्यानंतर मग अहिल्या पारूकडे येते आणि म्हणते की खूप खूप तुझे धन्यवाद, तुझ्यामुळेच हा माझा व्रत किंवा जे फेरे आहेत ते माझे पूर्ण झालेले आहेत. आणि मग तिथून ते बोलतात की ठीक आहे चला आता आपलं झालेलं आहे, आपण घरी जाऊयात म्हणून. तर सगळेच निघतात. मग पारू बोलते की ताट घेते, ताट घेऊन असं पुढे चाललेले असते, तेवढ्यात मागे तिचं गंठण अडकलं जातं, म्हणजे मंगळसूत्र अडकलं जातं. मग ती म्हणते हा कसला संदेश असेल, मी मंगळसूत्र काढायचा विचार केला तर आदित्य सर आजारी पडतात आणि किर्लोस्करांच्या सुना हे व्रत करतात म्हणजे करतातच, त्यामुळे मीही केलं पाहिजे. मग तीही वडांना फेऱ्या घालते आणि सावित्रांनी पाहिलेलं असतं, तर सावित्राच्या डोक्यात काहीतरी चालू असतं की का करत असेल ही मुलगी, तिला कळत नाही आहे का वगैरे. घरी आल्यानंतर मग अहिल्या श्रीकांतला ओवाळते आणि दामिनीही ओवाळते आणि मग पाया वगैरे पडते. आणि मग श्रीकांत म्हणतो कशासाठी पाया पडायचं, तर या व्रतची सांगताच अशी असते की नवऱ्याच्या पाया पडल्यानंतरच हे व्रत पूर्ण होतं म्हणून. आणि मग थांबलेले असतात ते, गप्पा गोष्टी चालतात त्यांच्या. त्यानंतर मग जेवणासाठी बसलेले असतात, जेवायला सगळ्या जेवणासाठी बसलेले असतात. पहिले पुरुष मंडळी सगळे बसलेले असतात आणि मग अहिल्या सांगत असते की ह्या व्रतचा शेवट म्हणजे सांगता म्हणजे नवऱ्याच्या ताटामध्ये उष्ट आपणच खायचं असतं, त्यावेळेस हा व्रत कंप्लीट होतो म्हणून. आणि मग आणि आपण बनवलेलेच पदार्थ हे नवऱ्याला आजच्या दिवशी तरी खाऊ घालावं लागतात. मग सगळे जेवण करतात. मग अहिल्या श्रीकांतच्या ताटामध्ये जाऊन उष्ट खाण्यासाठी बसते आणि दामिनीही बसते. पण दामिनी एकदम तोंड वाकडं इकडं असं करत असते. मग अहिल्या म्हणते तू दुसरं ताट घे आणि मग पारू ते ताट उचलते आणि किचनमध्ये जाते आणि आदित्यच्या ताटामध्ये खात असते. हेही तिला सावित्रा पकडते, म्हणते ह्या मुलीचं काय चालू आहे मला काहीच कळत नाही आहे. आणि पारूला रंगे हात पकडलेला असतं, तिने काहीतरी हिच्या मनात चालू आहे म्हणून. तेवढं दामिनी येते आणि दामिनी म्हणते का गं तू उष्ट खातीये, तुला काही खायला देत नाही आहेत का किर्लोस्कर? आणि असं किर्लोस्कर घरांवर असा काहीतरी बदनामी आणू नको ना, सगळे काही म्हणतील किर्लोस्करांच्या घरच्या नोकरांना खायला देत नाहीत म्हणून, असं नाही आहे ना. आणि तू खरं सांग तू कुणाचं उष्ट खात होती म्हणून. आणि मग इकडून सावित्रा लगेच म्हणते की हरी सरांचं तिचं लग्न जमलं आहे ना. मी मुली खूप चालक असतात, नोकर असतात, पण इथे येणाऱ्या चांगल्या मोठ्या माणसाला पटवता वगैरे लग्न वगैरे करतात असं दामिनी म्हणत असते. खूप काही बोलत असते पारूला. सीन चेंज झालेला असतो. श्रीकांतने अहिल्यासाठी गळ्यातला हार गिफ्ट म्हणून आणलेला असतो. मग अहिल्या म्हणते काही गरज नव्हती आणायची, तर मग श्रीकांत म्हणत असतो आणलं असंच गिफ्ट आणलेलं आहे, घेऊन ठेव. तिथेच एपिसोड संपतो. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.